इलेक्शनला उभा होता आणि आदल्या दिवशी सगळे म्हणजे आमचा विजय निश्चित होता, प्रकाश परब जिल्हा बँकेवरती निवडून येणार हे निश्चित होतं. आणि मला म्हणाला, चल आपण निकालाला जाऊया. आणि मी त्याच्याबरोबर डबल सीट ओरोसला निकालाला गेलेलो आहे. आणि मलाही वाटलं होतं की जो तेव्हा बाहेर येईल तो तो विजयी म्हणून येईल, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. पण त्या माणसाकडनं शिकण्यासारखं काय होतं की कितीही जरी त्यांना खिळे टोचले, हा एक येशू ख्रिस्ता संदर्भाचा संदर्भ डॉक्टरने दिला, त्या माणसाला एवढे खिळे टोचले गेले पण त्याने कधीही ते खिळे आपल्या डोक्यात ठेवले नाहीत, मनात ठेवले नाहीत. ज्या ज्या क्षणी हे खिळे टोचणारे त्यांच्यासमोर आले त्यांना त्या त्यावेळी त्यांनी मदत केलेली आहे. तो माणूस त्या जिल्हा इलेक्शनमध्ये पराभूत झाला. बाहेर आल्यानंतर मी त्याला शेकंडसाठी हात पुढे केला, म्हणाला नाही, फसवलं, एवढाच तो शब्द बोलला आणि स्कूटरला किक मारली. पण मी म्हटलं, तू आता हे इलेक्शन झालं, तुझ्या डोक्यात विचार असणार, तू स्कूटर चालवू नको, मी मागे बसतो, तू मागे बस, मी स्कूटर चालवतो. पण त्या माणसाचं सगळ्यात मोठं जर काय त्याचं स्ट्रेंथ असेल तर ती ही होती की कुठच्याही कोणाच्याही खेळाने तो माणूस कधी डगमगला नाही. त्याने आपलं सर्व कर्तृत्व हे स्वतःच्या बळावर सिद्ध करून दाखवलं आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. आज सर्व लोक, सर्व पक्षीय लोक तुम्ही आज इथे आलात, ते प्रकाश परबच्या वरच्या प्रेमापोटी इथे आलेला आहात. मला तुमचं सांगणं आहे की ह्या ज्या मायक्रो मॅनेजमेंट किंवा बँकेच्या मॅनेजमेंट आहेत त्या आर्थिक मॅनेजमेंट तुमच्याकडे होतील, पण जेव्हा सहकार जेव्हा तुम्ही म्हणता त्या सहकारासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. तिथे तुमचे राजकीय गटतट, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही यायला पाहिजे. प्रकाश परबची संस्था म्हणून इथे ती शेवटपर्यंत राहिली पाहिजे, एवढी माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे आणि ती तुम्ही पुरी कराल याची मला खात्री आहे. आजपर्यंत मला वाटतं वीस ते पंचवीस वर्षात जेव्हा जेव्हा त्यांचं काही जे संचालक मंडळ वगैरे निवड झाली ती नेहमीच बिनविरोध होत गेली असेल, एखादा गेल्या वर्षीचा अपवाद वगळता. पण ते वातावरण मेंटेन करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि तीच त्याला खरी श्रद्धांजली ठरेल. प्रकाश परब ने या गावासाठी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. प्रकाश परब ने या गावासाठी नदीवरती तीन बंधारे बांधले, ते कुठच्या परिस्थितीत बांधले त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. काय काय विरोध सहन करून बारा किलोमीटरचा पेरिफेरीवरचा रोड बनवला त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. भगीरथ साहेब, तुम्हाला हे जे शेत दिसतं हे शेत आज तुम्हाला वाईट वाटलं की या ठिकाणी शेती होत नाही, हे खरं आहे. आज मायक्रो मॅनेजमेंटची या लेवलला जाऊन करण्याची गरज आहे आणि ती जेव्हा होईल तेव्हा तिथला शेतकरी आणि तेव्हा तिथला सगळा नागरिक जो आहे.